नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. बुलेटिनची सुरुवात महत्त्वाच्या बातमीनं आपण करणार आहोत. राज्य सरकारनं शिवजयंती निमित्त एक परिपत्रक काढून शिवजयंतीवर अनेक नियम लावलेले आहेत. राज्य सरकारच्या या परिपत्रकाचा निषेध सगळ्या श्री शिवप्रेमींनी केलेला आहे आणि सरकारनं शिवजयंतीचं काढलेलं हे परिपत्रक रद्द करावं. सद्यस्थितीत आम्हीही शिवजयंती साध्या पद्धतीनं साजरी केली असती, पण सरकारला निवडणुका चालतात, मेळावे घेतलेले चालतात आणि या सर्वाला होणारी गर्दी देखील चालते. ग्रामपंचायत निवडणुकाही चालतात, थिएटर्स पूर्ण क्षमतेनं चालू असलेलीही चालतात, तर मग शिवाजी महाराजांची जयंती का चालत नाही? आम्ही तर असं म्हणू की या शिवजयंतीमध्ये शिवसेनेनं देखील सहभागी व्हावं आणि एकच शिवजयंती साजरी करावी, तिथीनुसार जयंतीचा आग्रह सोडावा आणि परिपत्रक देखील रद्द करावं अशी मागणी करण्यात आलेली आहे. या मागणीला घेऊनच औरंगाबाद मधील मराठा क्रांती ठोक मोर्चा आंदोलन करताय आणि याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आहेत सध्या थेट. सिद्धार्थ, आपण बघतो आहोत शिवजयंतीसाठीची नियमावली मान्य नसल्याचं आता मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं सांगितलं गेलेलं आहे. सरकारला बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठीची गर्दी चालते, शिवजयंतीसाठी का नाही असा प्रश्न उपस्थित केला गेला आहे. काय सांगता येईल त्याबद्दल?
निश्चितच सरकारच्या या परिपत्रकाचा विरोध होतो आहे. हे अनेक राजकीय पक्षांच्या मोठमोठ्या सभा होत आहेत, हजारोनी लोक त्या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी निर्बंध लावले जात नाहीत आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या शिवाजी महाराजच्या जयंतीला जो आहे कुठेतरी एक नियम घालून दिलेले आहेत, शंभर लोकांच्या वर लोक जयंती साजरी करू शकत नाहीत. या या नियमाला कुठेतरी आता मराठा संघटना विरोध करतायत. मी तुम्हाला एक दाखवण्याचा प्रयत्न करतो की औरंगाबादमध्ये आंदोलन सुरू आहे मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आणि त्यांनी एक बोलकं जे आहे एक बॅनर तयार केलेला आहे.
हम्म
त्या बॅनरनुसार आपण बघू शकतो की या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या सभेला अनेक राजकीय सभेला अनेक लोक उपस्थित आहेत. या ठिकाणी वडेट्टीवार बघू शकतो आपण, जालन्यात त्यांनी मोर्चा केला, हजारोनी लोक उपस्थित होते. शरद पवारांच्या राजकीय सभेला अनेक हजारो लोक त्या ठिकाणी असू शकतात. देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय कार्यक्रमाला हजारो लोक असू शकतात. तर मग महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या शिवाजी महाराजांच्या जयंतीला निर्बंध का, असा प्रश्न मराठा संघटना विचारतायत. रमेश केरे पाटील माझ्यासोबत आहेत.
हम्म
पाटील, तुम्ही बोलकं पोस्टर लावलेलं आहे, सगळ्या राजकीय नेत्यांना माफी आहे, शिवभक्तांना माफी नाही, तुम्हाला जमू देणार नाही.
त्याचमुळे असे बॅनर आम्ही आज या ठिकाणी त्यांचे सभेचे बॅनर आम्ही या ठिकाणी बनवून आणलेले आहे. सगळ्यात पहिले या तिघाडी सरकारचा आणि या विरोधकांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्या आराध्य दैवताची शिवजयंती साजरी करत असताना तुम्ही जाचकाठी या ठिकाणी लावतात आणि एकीकडं जालन्यामध्ये मोर्चे निघतात, विजय वडेट्टीवार मोर्चे काढतात, हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी लोक जमा करतात, त्यांना परवानगी कशी भेटते? शरद पवार एकीकडं लाखो लोक जमा करतात, शरद पवारांना या ठिकाणी परवानगी कशी भेटते? एकीकडे उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री आहात तुम्ही, तुमच्या सभा बघितल्या, तुमचे उद्घाटन बघितले, हजारो हजारो लोक तुमच्या उद्घाटनाला या ठिकाणी जमा झालेले आहे. तुम्ही फक्त काय छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर फक्त मतासाठी करून घेतात का? हेच ते क्रांती चौक आहे. अजून एकोणीस फेब्रुवारीला एकोण एकोणीस फेब्रुवारीच्या आत त्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसवला पाहिजे होता. अजून याचं अर्ध काम या ठिकाणी झालेलं आहे.
खरं नाना पटोलेंचा कार्यक्रम झाला, तिथेही खूप मोठ्या प्रमाणात लोक आली होती, तिथे निर्बंध दिसत नाही.
त्याच त्याच मुद्द्यावर येतो मी, त्याच त्याच मुद्द्यावर येतो मी. नाना पटोलेंचा कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी हजारो लोक त्या ठिकाणी जमा झाले. आता एअरपोर्टवरती धनंजय मुंडे साहेब यांच्या सत्कारासाठी हजारो लोक जमा होतात. या राजकारण्यांच्या मेळाव्याला हजारो लोक जमा होतात. आणि एकीकडे आज शिवभक्त जे एकोणीस फेब्रुवारीची जी आतुरतेने वाट या ठिकाणी बघताय, त्यांच्या जयंतीला तुम्ही या ठिकाणी जाचकाठी लावतात. तुम्ही आमच्यावरती किती जाचकाठी लावा, कसला जी आर काढायचा काढा, तुमच्या जी आरला आम्ही कशी मानत नाही. हजारोच्या संख्येनं एकोणीस फेब्रुवारीला या संभाजीनगरमध्ये शिवभक्त मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही उतरणार आहोत. या तिघाडी सरकारला मी आज सांगू इच्छितो, या महाराष्ट्रामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाला जर आंदोलन करायचं असेल तर आम्हाला परवानगी देत नाही. आणि एकीकडे यांचे हजारो लोक एकीकडे जमा होत आहे, याच्या नक्कीच मराठा समाज येणाऱ्या काळामध्ये यांचा विचार करणार आहे. आणि यांना नक्कीच उद्या या ठिकाणी शहरामध्ये एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी येत आहेत. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, एकनाथ शिंदे साहेबांकडून आम्हाला अपेक्षा आहेत की त्यांनी हा जो जी आर निघालेला आहे, आम्ही त्यांना उद्या या ठिकाणी निवेदन देणार आहोत की लवकरात लवकर हा जी आर तुम्ही बरखास्त करा, कारण महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांच्या या ठिकाणी भावना दुखवलेल्या आहे. याचा उद्रेक जर झाला तर याला जबाबदार फक्त मुख्यमंत्री साहेब आणि हे तीन चाकी सरकार राहणार आहे.
निश्चितच अजिंक्य, आपण बघितलं की कुठेतरी संतापाची भावना आहे आणि निश्चित खरं आहे की अनेक राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमाला, सभेला कसले पद्धतीचे निर्बंध दिसत नाहीत. सत्ताधारी असू दे किंवा विरोधी पक्ष, राजकीय नेते मोठमोठ्या सभा घेत आहेत, हजारो लोक येत आहेत आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या शिवाजी महाराजांच्या जयंतीला निर्बंध का असा संताप व्यक्त केला जातो.
बिलकुल सिद्धार्थ, पण मग आता जर समजा सरकारनं हे परिपत्रक मागे घेतलं नाही, नियमावली मागे घेतली नाही, तर पुढची भूमिका या सगळ्या संघटनांची नेमकी काय असणार आहे?
अजिंक्य, उद्या जे आहे ते एकनाथ शिंदे या ठिकाणी आहेत. मी एक प्रश्न विचारतो छोटासा, आप्पा मला थोडक्यात सांगा, हे परिपत्रक जर वापस नाही घेतलं तर शिवजयंती शंभर लोकांत साजरी होणार आहे का, किंवा उद्या एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांना तुम्ही आडवे जाणार का?
नाही, उद्या एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत की शिवभक्ताच्या भावना तुम्ही दुखवू नका. आणि शिवजयंती आपण असे जी आर किती काढले काही काढले, परंतु माझं एक म्हणणं आहे, राज्यकर्त्यांनो स्वतः नियम पाळा ना तुम्ही. ज्या वेळेला तुम्ही नियम मोडतात, तुम्ही नियमाचं उल्लंघन करतात आणि ज्ञान आम्हाला शिवभक्तांना शिकवतात, त्यामुळे सर्व राज्यातील आम्ही जरी नाही म्हटलो तरी घराघरातला शिवभक्त मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती येऊन आणि अटी आणि नियमाचं पालन करून, हे संख्येचं पालन नाही करणार परंतु नियमाचं पालन करून सर्व राज्यातील शिवभक्त शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी करणार आहेत.
पण काय कारण असावं, राजकीय लोक जी आहेत. एकंदरीतच बघतोय की हा जी आर वापस सरकारने घेतला नाही घेतला काही फरक पडत नाही, पण फार मोठ्या प्रमाणात शिवभक्त रस्त्यावर उतरतील आणि शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतील असा निर्धार तरी आता व्यक्त केला.
हा हा बिलकुल सिद्धार्थ, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल आणि या प्रतिक्रिया राज्यातल्या सगळ्या सगळ्या प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचवल्या त्याबद्दल. आपण बघितलं की ही शिवजयंती साजरी करण्याबाबत जी नियमावली काढली गेलेली आहे, जे परिपत्रक काढलं गेलेलं आहे सरकारकडनं, त्याला आता तीव्र प्रकारे विरोध होतोय. शिवजयंतीबाबत सरकारनं काढलेल्या या परिपत्रकावर विनोद पाटील यांनी देखील हल्लाबोल केलाय. सरकारला निवडणुका चालतात, मेळावे चालतात, मेळाव्याला होणारी गर्दीही चालते, ग्रामपंचायत निवडणुकाही चालतात, थिएटर्स पूर्ण क्षमतेनं चालू असलेलीही चालतात, मग शिवजयंती का चालत नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. इतकंच नाही तर शिवजयंतीत शिवसेनेनंही सहभागी व्हावं, एकच शिवजयंती साजरी करावी आणि हे परिपत्रक रद्द करावं अशी मागणी देखील पाटील यांनी केलेली आहे.
माननीय उद्धव ठाकरे साहेबांना मी स्वतः भेटून विनंती केली होती. आमची सर्व शिवभक्तांची मागणी आहे की ठाकरे साहेबांनी देखील शिवसेनेला घेऊन या शिवजयंतीमध्ये सामील व्हावं. संपूर्ण विश्वाला, संपूर्ण राज्याला ही एकोणीस फेब्रुवारी मान्य आहे आणि अशा वेळेस आपण तिथीने जयंती साजरी न करता या जयंतीमध्ये सामील व्हावं व राज्य सरकारने काढलेलं परिपत्रक रद्द करावं, एवढीच मागणी या ठिकाणी शिवभक्त म्हणून आमची आहे. शिवजयंतीला कोणी विरोध करू नये आणि शिवजयंतीमध्ये सर्वांनी सामील व्हावं, एवढीच आम्ही मागणी या ठिकाणी करतो.
शिवजयंतीवर बंधनं घालणाऱ्या सरकारचा निषेध करत लातूरमधल्या मराठा बांधवांनी सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीत शिवजयंती धूमधडाक्यात साजरी करण्याचा या बैठकीमध्ये निर्णय घेतला गेलाय. शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि धूमधडाक्यातच साजरी केली जाईल, सरकारचा कोणताही आदेश मानला जाणार नाही असा निर्णय या बैठकीत घेतला गेलाय. सरकारनं हे परिपत्रक, हा निर्णय मागे न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळेला देण्यात आलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र चालतो, त्यांच्या विचारांची जयंती साजरा करण्यासाठी हा जो काळा परिपत्रक काढलेला आहे ते तात्काळ माघार घ्यावं ह्याच्या संदर्भात ही बैठक आयोजित केलेली आहे. आम्ही सर्वजण असा शिवप्रेमाने, शिवप्रेमी, शिवभक्तांनी असा निर्णय घेतलेला आहे की आम्ही महाराष्ट्राच्या सर्व शासन दरबारी आम्ही जयंती साजर करणार आहेत असे फक्त सूचना देणार आहेत आणि त्याच्यासाठी शासनाने आम्हाला जी काय परमिशन असेल किंवा जी काय असेल ते तात्काळ त्यांनी देण्यात यावं.
पूर्ण जग छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन चालतं आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला बंदी आणणं एक प्रकारे ही बंदीच या ठाकरे सरकारनं आणलेली आहे, म्हणून त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध या ठिकाणी व्यक्त केले केलेला आहे. आणि हे परिपत्रक जो जी आर शासनानं काढलेला आहे तो आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत शासनानं परत घेतला पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्रातील, या देशातील शिवप्रेमीच्या, महाराष्ट्रातील शिवाजी महाराजांच्या मावळ्याच्या रोषाला या सरकारला समारो समोर जावं लागेल आणि जो काही परिणाम या महाराष्ट्रामध्ये उद्रेक होईल त्याला सर्वस्वी हे सरकार जबाबदार राहील.
शिवजयंतीबाबत जारी केलेल्या नियमावलीवरून आता राजकारण अधिक तापत चाललंय. संभाजी ब्रिगेडनं देखील राज्य सरकारवर बोचरी टीका केली आहे. शिवजयंतीच्या तारीख आणि तिथीचा वाद घालणाऱ्या लोकांना शिवजयंतीचं महत्त्व काय कळणार? शिवप्रेमींच्या मनाच्या विरोधात जर हे सरकार जाणार असेल किंवा वाद निर्माण करण्याची यांची जर नियत असेल तर हे सरकार शिवद्रोही आहे हे यांच्या निर्णयावरनं स्पष्ट होतं, असा गंभीर आरोप संभाजी ब्रिगेडनं केलाय. सरकारनं शिवप्रेमींच्या भावनांचा आदर करून तात्काळ बंदी उठवून परवानगी द्यावी असं मत संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते डॉक्टर शिवानंद भानुसे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे व्यक्त केलेलं आहे.
गर्दीचे सर्व कार्यक्रम सुरू झालेले आहेत, सर्व कार्यक्रमांना परमिशन आहे, पण फक्त शिवजयंतीचीच परमिशन नाकारली जाते. कारण शिवजयंतीच्या ठिकाणी अठरा पगड जातीतील धर्मातील लोक एकत्रित येतात, विचाराचा जागर होतो, चांगला संदेश जातो. हे या सरकारला नको आहे. हे शिवद्रोही सरकार आहे. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने सांगू इच्छितो की त्वरित हा आदेश सरकारनं, हा फतवा सरकारनं मागे घ्यावा, अन्यथा शिवप्रेमींचा उद्रेक होईल. संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं आंदोलन करेल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला परवानगी न देणं ही शर्मेची गोष्ट आहे, अशी टीका भाजपचे नेते आमदार राम कदम यांनी केलेली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना उद्देशून राम कदम यांनी ट्वीट देखील केलाय. आपला पक्षही शिवरायांच्या नावाने चालतो, मग शिवरायांची जयंती महाराष्ट्रात उत्साहात साजरी करण्यावर निर्बंध का, असा सवाल राम कदम यांनी आता केलेला आहे.
छत्रपती शिवरायांच्या शिवजयंतीला महाराष्ट्रातलं हे शिवसेनेचं सरकार विरोध करत होतं. त्यांनी तुघलकी फरमान आणलं, दहापेक्षा अधिक एक जरी माणूस शिवजयंतीला आला तर त्याच्यावर गुन्हा नोंदवणार होतं. ज्यावेळेस आम्ही सरकारला तीव्र आंदोलनाचा इशारा दिला, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, तर त्यावेळेस कुंभकर्णी निद्रेत असलेले हे सरकार जागं झालं. त्यांनी आता शंभर लोकांना परवानगी दिली आहे. जे शहाणपण तुम्हाला आज सुचलं, भाजपच्या तीव्र आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर सुचलं, ते शहाणपण तुम्हाला अगोदर का नाही सुचलं, हा आमचा सवाल आहे. शिवरायांच्या महाराष्ट्राला कोरोना काळात स्वतःच्या जीवाची कशी काळजी घ्यायची ते व्यवस्थित ठाऊक आहे. त्यासाठी तुमच्या सल्ल्याची आवश्यकता आम्हाला नाही. आम्ही शिवजयंती जल्लोषात साजरी करू, तुमच्या कोणत्याही मनाईला आम्ही जुमानणार नाही.
भाजपचे नेते आमदार आशिष शेलार यांनी शिवजयंतीच्या नियमावलीवरून ठाकरे सरकारवर जोरदार टीका केली आहे. भायखळ्यातील पेंग्विन पाहण्यासाठी सरकार निमंत्रण देतं, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करायला परवानगी देत नाही, असा टोलाही त्यांनी लगावलेला आहे.
शिवजयंती साजरी करावी की नाही याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
असं आहे की शिवजयंती साजरी करायला बंदी घातलेली नाही, फक्त त्याच्यामध्ये किती व्यक्ती असल्या पाहिजेत काय त्या संदर्भातलं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि कोविड अजून संपलेलं नाही हे लक्षात घेऊन आपले कार्यक्रम जे आहेत त्या त्याप्रमाणे आखावेत, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. शिवजयंती सा साजरी करायला नकार देण्यात येणार नाही.
राज्यपालांचा अवमान करण्याचा विचार महाविकास आघाडी कधीच करणार नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर राज्यपालांच्या मुद्द्यावर जे काही बोलायचंय ते कालच मुख्यमंत्री कार्यालयानं प्रेस नोटद्वारे स्पष्ट केलेलं आहे आणि या प्रेस नोटमध्ये सर्व काही आलंय असंही अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. तसंच सुप्रिया सुळेंनी केलेल्या कौतुकावर बहीण भावाचं कौतुक करते त्यात नवल ते काय असा प्रश्नही विचारला.
आमच्या सी एम ऑफिसची प्रेस नोट निघाली. आता ती प्रेस नोट आपल्या वाचनात आली असेल. आता ज्यावेळेस सी एम ऑफिसची प्रेस नोटच निघते तिथं पुन्हा माझ्यासारख्याने अधिक बोलण्याची गरज नाही. राजभवन सचिवालयाने विमान उपलब्धतेची खातरजमा करावयास हवी होती, मान्यता दिली नसल्याबाबत आतल्या दिवशी आदल्या दिवशीच कळवलं, अशा प्रकारची प्रेस नोट त्या ठिकाणी काढण्यात आली. त्याच्या संदर्भामध्ये आमच्या सी एम ऑफिसनंच सांगितलं की आदल्या दिवशीच तसं कळवलेलं होतं. आता काय कळवलेलं, कशामुळं कळवलेलं होतं, मग विमानाचा बिघाड होता का आणखीन काय होतं? शेवटी विमानाचं इंजिन बिंजिन पण तंदुरुस्त असलं पाहिजे ना. उद्या व्ही व्ही आय पी लोकांना घेऊन जर ते टेक ऑफ करणार असेल तर त्याची सगळी शहानिशा करावी लागते, खात्री घ्यावी लागते, पाहावी लागतं. तर तशी करत असताना त्यांना असं वाटलं की बाबा आत्ता त्यांनी आदल्या दिवशी कळवलेलं होतं.
काल सुप्रियाताईंनी तुमच्याकडून शिका असं सांगितलंय केंद्रीय अर्थमंत्र्यांनी.
आता बहिणीला भावाचं जरा प्रेम राहणारच ना, बहीण भावाचं नातं आहे. आपल्या पण बहिणीला विचारलं तुमचा भाऊ कसा, तर तुमचं कौतुकच सांगेल तुमची बहीण.
आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आपण बघणार आहोत. बीडच्या पूजा चव्हाण या तरुणीच्या आत्महत्येप्रकरणी ऑडिओ क्लिप्सची सर्वंकष चौकशी करा अशा आशयाचं पत्र देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस महासंचालकांना दिलेलं आहे. बीड जिल्ह्यातल्या परळी वैजनाथ इथली एक बावीस वर्षीय तरुणी पूजा चव्हाण हिच्या कथित आत्महत्या प्रकरणाच्या अनुषंगानं विविध माध्यमांमध्ये आणि समाज माध्यमांवर विविध प्रकारची चर्चा सध्या सुरू आहे आणि त्या संदर्भातल्या काही ऑडिओ क्लिप सुद्धा सगळीकडे फिरतायत. या प्रकरणावरून बंजारा समाजामध्ये प्रचंड अस्वस्थतेचं वातावरण आहे आणि या प्रकरणात सर्वंकष आणि सखोल चौकशी करण्याची मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी आता पोलीस महासंचालकांकडे पत्र पाठवून केलेली आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरनं. विवेक, काय नेमकी माहिती आहे?
अजिंक्य, साधारणतः आतापर्यंत जे कुठले विषय असतील ते खरं तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांना पत्र लिहायचे, पण यावेळेस त्यांनी पोलीस महासंचालकांना पत्र लिहिलेलं आहे आणि पूजा चव्हाण तिच्या मृत्यू प्रकरणी सर्वंकष चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आहे. त्यांनी या पत्रात असं म्हटलंय की पूजा चव्हाणच्या कथित आत्महत्या प्रकरणातल्या काही ऑडिओ क्लिप सुद्धा सोशल मीडियामध्ये व्हायरल होतात. अशा जवळपास बारा ऑडिओ क्लिप्स या देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाला मिळालेल्या आहेत आणि त्या क्लिप देखील त्यांनी पोलीस महासंचालकाला महासंचालकांना दिलेली आहे.
हां
आणि त्या त्या अनुषंगाने पूजा चव्हाणची खरोखरच आत्महत्या आहे की तिला आत्महत्येस प्रवृत्त करण्यात आलं होतं असे वेगवेगळे प्रश्न निर्माण होत आहेत. तिच्या मृत्यूबद्दल संशयाचं वातावरण आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची सर्वंकष चौकशी करावी अशी मागणी फडणवीस यांनी पत्रात केली. अजिंक्य.
बिलकुल विवेक, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. ग्रामीण भागामध्ये पूर्वापार चालत असलेली आठवडी बाजार ही संकल्पना पुण्या मुंबईत हिट झाली आहे. शेतकरी ते ग्राहक मध्यस्थ विना हा गाभा असलेल्या आणि स्वच्छ ताजा वाजवी दर असलेला शेतमाल हा आठवडी बाजाराचा खरा यू एस पी आहे. आठवडी बाजारानं शेतकऱ्यांचं जीवनमानही उंचावलंय आणि ग्राहकांना विषमुक्त अन्नाचा अधिकारही मिळवून दिलेला आहे.
पुण्यासारख्या महानगरात दोन हजार चौदा साली नरेंद्र पवार आणि त्याच्या सहकाऱ्यांनी आठवडे बाजार ही संकल्पना प्रत्यक्षात राबवायला सुरुवात केली. तेव्हा कदाचित त्यांनाही कल्पना नसावी की सात वर्षात पुण्यात बारा आणि मुंबईत बारा असे चोवीस ठिकाणी आठवडे बाजार भरतील. पुण्यातील बारा ठिकाणी दर दिवशी हे बाजार प्रचंड गर्दीत भरतात. सुरुवातीला जागा मिळणं, परवानगी मिळणं या प्रशासकीय अडचणी आल्या, मात्र नंतर प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी स्वतःहून याला सहकार्य सुरू केलं.
सत्तर गावातलं भाजीपाला, फळं, धान्य, कडधान्य, ग्रामीण भागातील महिला बचत गटांचे प्रॉडक्ट हे विक्री केले जात आहेत. मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात इन्फ्रास्ट्रक्चर याच्यातून आम्ही उभं केले. कलेक्शन सेंटर्स असतील, वाहतुकीच्या व्यवस्था असतील, शेतकऱ्यांच्या स्वतःच्या मालकीच्या, आणि वार्षिक साधारण शंभर कोटी रुपयाची उलाढाल आम्ही या माध्यमातून करतोय.
शेतकऱ्यांना एक खात्रीची आणि विश्वासाची बाजारपेठ मिळाली आणि ग्राहकांना एक ट्रेसेबल आणि ट्रान्सपरंट अशी व्यवस्था मिळाली की ज्यातून त्यांच्या स- दैनंदिन लागणाऱ्या वस्तू त्यांना उपलब्ध होत गेल्या.
आठवडे बाजाराकरता शेतकरी उत्पादक यांना स्टॉल्स लावायची मोठी मोकळी जागा मिळवून देणं, शेतमाल वाहतूक करणारी वाहनं आणि ग्राहकांच्या वाहनांना पार्किंग देण्यासाठी खरं तर तारेवरची कसरत करावी लागली, पण मार्ग निघालाच.
जोपर्यंत पी एम पी एलचं इथं काही तुमच्याकडनं चालू होत नाही तोपर्यंत एक दिवस आठवड्यातनं ही जागा आम्हाला वापरण्यासाठी द्या. आणि त्यांनी आम्हाला विनंती करून लेखी पत्रासह ही जागा आम्हाला आजपर्यंत चालू करण्यास, शेतकरी आठवडे बाजार चालू करण्यासाठी दिलेली आहे.
आठवडे बाजारानं अनेक शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत बरकत आणली, जीवनमान उंचावलं, कारण त्यांना रास्त भाव आणि हक्काची बाजारपेठ मिळाली. तर ग्राहकांनाही या आठवडे बाजाराचा मोठा फायदा झालाय.
मार्केटला आम्ही खूप कष्ट करायचो, तर मार्केटला आम्हाला एकही रुपया नव्हता भेटत, पण इथं आल्यावर खूप छान झाले आमचं. ग्राहक माझे खूप छान आहेत, म्हणजे मी देईन ना तो हमी भाव मला देतात, म्हणजे बिलकुल खळखळ घालतच नाही माझ्या बाज- ह्याला भाजीला, त्यांना खूप भाजी आवडती.
पुणेकर तसे चिकित्सक चोखंदळ समजले जातात, पण आठवडे बाजार खरेदीच्या प्रेमात असलेले पुणेकर चक्क भाव न करता, वाद न घालता, कसलीही खळखळ न करता ताज्या विषमुक्त भाज्यांचा आनंद लुटतायत. याची खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मन की बात मध्ये दखल घेऊन त्याचं कौतुक केल्यानं इथल्या शेतकऱ्यांचा उत्साह दुणावलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह अद्वैत मेहता, News eighteen Lokmat, Pune.
टीव्हीवर पहिल्यांदाच येतोय एक अनोखा शो, नेटवर्क एटीनची खास प्रस्तुती, ती म्हणजे बायजूज यंग जिनियस. तेरा फेब्रुवारीला संध्याकाळी साडेसात वाजता न्यूज एटीन लोकमतवर आपण भेटणार आहोत तीन नंबरांच्या जादूगाराला. पंधरा वर्षांचा यंग जिनियस चिराग राठीला, अकरा वर्षांची यंग जिनियस जयादित्य शेट्टी आणि दहा वर्षांचा यंग जिनियस अवंतिका कांबळीला.
तीन चेहरे जो कैलकुलेटर को हरा देते हैं, तीन चेहरे जो नंबरों से खेलते हैं, नंबरों में जीते हैं. तीनों जादूगर जब बायजूस यंग जीनियस में एक साथ आए तो मानो दिमाग, याददाश्त, हुनर का तूफान आ गया.
आइए, बैठिए बैठिए. कैसा लग रहा है आपको बायजूस यंग जीनियस में?
बहुत अच्छा लगा.
बहुत अच्छा लग रहा है. देखिए,
सात लाख छियानवे हजार दो सौ बारह कम सात लाख छियानवे हजार दो सौ बारह, सात लाख छियानवे हजार दो सौ बारह दूनी उनतालीस लाख इक्यासी हजार साठ, सात लाख.
रुक जा भाई, रुक जा, पहले जरा चेक कर लूं. ये लीजिए, सारे आंसर्स वहां पर.
Rathi जी का बेटा तो कमाल का है.
चलता फिरता कैलकुलेटर है.
चिराग हमारे गांव का चिराग है.
ये है पंद्रह साल का यंग जीनियस चिराग राठी. यूपी के सहारनपुर के गांव में गरीब परिवार का चिराग अपने शहर का ही नहीं, पूरे प्रदेश और देश का चिराग बन रहा है. उसने बचपन से ही मैथ से दोस्ती कर ली. नतीजा सौ करोड़ तक के पहाड़े उसे याद हैं. बीस करोड़ तक कितने भी नंबरों का जोड़, घटा और मल्टीप्लाई वो कैलकुलेटर से भी तेज करता है. तीन सेकंड में ही किसी भी बड़े से बड़े नंबर का स्क्वायर या स्क्वायर रूट, क्यूब और क्यूब रूट बता देता है. ये सब बिना किसी स्पेशल ट्रेनिंग के, सरकारी स्कूल में पढ़ते हुए. मां बाप के पास पैसे नहीं थे, इसलिए किसी ओलंपियाड में भाग नहीं ले सका. चिराग को आज के दौर की शकुंतला देवी कहा जा रहा है.
मैथ का शौक जब मैं फोर्थ क्लास में था तो हमारे टीचर ने हमको पचास तक टेबल्स याद करने के लिए दिए, तो मैंने सौ तक कर लिए.
हम्म
तो उन्होंने कहा अगर तुम तीन सौ तक याद कर लोगे तो तुम्हें मंच पर बुलाया जाएगा. तो फिर मैंने तीन सौ की जगह पाँच सौ तक कर लिए.
हम्म
और फिर ऐसे ही मेरी मैथ में इंटरेस्ट बढ़ गया, टेबल में इंटरेस्ट बढ़ गया, तो फिर मैंने पाँच सौ से हज़ार, धीरे धीरे पाँच हज़ार, फिर दस हज़ार, फिर लाखों में, और फिर ऐसे ही सौ करोड़ तक हो गए.
ये है ग्यारह साल का यंग जीनियस जयादित्य शेट्टी. जयादित्य मुंबई में रहता है, लेकिन उसे जानती पूरी दुनिया है. उसके नाम दो वर्ल्ड रिकॉर्ड्स हैं. दो हज़ार उन्नीस में उसने मैथ्स, मेंटल मैथ्स और स्पीड रीडिंग से जुड़ी सबसे प्रतिष्ठित championship Memoriad Turkey open championship जीती. उसके मुकाबले में थे तेरह देशों के एक सौ अड़सठ चेहरे. जयादित्य बाइनरी नंबरों को याद करने में माहिर है.
मैंने और मेरे पापा ने ऐसे बाइनरी कोड्स बनाए हैं जिसकी मदद से मैं हजार से भी ज्यादा बाइनरी डिजिट्स याद कर सकता हूँ. Zero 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 one zero zero one one zero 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 one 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 zero one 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 zero.
कितने भी नंबर उसे एक बार दिखाइए और वो बाद में हूबहू उसी Pattern में उन्हें बता देगा.
Twenty-ninth September two thousand seventeen.
Hmm Friday.
How do you know that? How is that possible?
Jayaditya खुद को एथलीट की तर्ज पर मैथलीट कहता है, लेकिन लोग उसे आज के दौर का आर्यभट्ट कहते हैं.
वाव, फैबुलस! तुम गले मिलो मेरे भाई. ये लो, फुल ग्रीन.
ये है दस साल की यंग जीनियस अवंतिका कांबली. मुंबई की सिर्फ दस साल की ये लड़की मैथ्स चैंपियन है. Six digit imperfect square roots की किड्स कैटेगरी में दुनिया में दूसरे नंबर पर है. हाल ही में दुबई में मेंटल मैथमेटिक्स इंटरनेशनल चैंपियनशिप में उसने यंगेस्ट अचीवर्स का अवार्ड जीता.
I'm Avantika Kambli. I'm ten years old and I'm a young mathematician from Mumbai. I'm an international champion in square roots.
Avantika आंखों पर पट्टी बांधकर बीस सेकंड से भी कम वक्त में रूबिक क्यूब की पहेली सुलझा चुकी है।
That's amazing. That's really amazing.
Fantastic.
I don't know whether I'm applauding the hula hoop skills or the Rubik's Cube skills or...
No, I, I, I am just, I'm just wowed.
Network अठारह पर एक अनोखे शो में बायजूस यंग जीनियस में।